मी विजय खवसे. आज माझ्यासोबत एक खास व्यक्ती आहे. ती ओळख करून देण्याची काही गरज नाही. तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही समजून गेले असेल कोण. भारतीय राष्ट्रीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्याम मानव सर माझ्यासोबत आहे आणि ते नागपूरमध्ये आलेले आहे आणि त्यांची एक प्रेस पण सुद्धा आहे. आम्ही त्यांच्यासोबत आज चर्चा करूया, अनेक विषयावर आज हितगुज करूया. पण नेमकं आज जे नागपूरमध्ये सर आलेले आहेत, नेमकं आज नागपूरमध्ये कशा संदर्भात ते पत्रकार परिषद घेणार आहे आणि नेमके काय विषय राहणार आहे याच विषयी आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, तुमचं आमच्या दोन्ही चॅनलमध्ये. नक्कीच सर, तुम्ही आज नागपूरमध्ये आले आहे आणि आज नागपूरमध्ये काय विषय घेऊन तुम्ही आलेले आहेत?
अलीकडच्या काळामध्ये जी काही आपल्या देशाची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा विचार करत असताना गेल्या 1.5-2 वर्षांपासून सगळ्याच सामाजिक संघटना अतिशय अस्वस्थ आहे. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेले 43 वर्ष महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या प्रांतामध्ये काम करते आहे. आम्ही प्रामुख्यानं अंधश्रद्धा निर्मूलन करतो म्हणजे नेमकं काय करतो, लोकांच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवतो. वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, लोकांच्या मनामध्ये रुजवण्याची गरज काय आहे? कारण आपला देश परंपरागत पद्धतीनं ज्या पद्धतीनं विचार करत आलेला आहे त्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाला मुळीच थारा नाही.
बिलकुल.
कोणीतरी आपल्याला सांगितलं आहे म्हणून, आपल्या धर्मग्रंथात सांगितलं आहे म्हणून, मोठं कोणीतरी म्हणतं म्हणून आपण जशा तशा गोष्टी आजपर्यंत स्वीकारत आलो. एका बाजूनं आपल्या देशामध्ये विज्ञान शिकलं जातं, संपूर्णच्या संपूर्ण विज्ञान हे वैज्ञानिक दृष्टिकोनावर उभं असतं. आता वैज्ञानिक दृष्टिकोन हा शब्दच वैज्ञानिक प्रक्रियेतनं निर्माण झालेला आहे. विज्ञान म्हणजे काय? जगामध्ये काही असं एखादं कुत्रं मांजर नाही की पकडलं म्हणजे विज्ञान. ऑलरेडी निसर्गामध्ये आणि विश्वामध्ये जे आहे, जे कार्यरत आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहे, त्या मागच्या नियमांचा अभ्यास करणं, ते नियम ओळखणं आणि त्याचा नेमकेपणानं वापर करणं हा वैज्ञानिक शोधांचा उद्देश असतो.
बिलकुल बरोबर.
त्यामुळेच माणूस, दोन पायांचं जनावर असणारा हा माणूस, ज्याच्यामध्ये कोणतीही शक्ती नव्हती, त्याच्याजवळ सिंहासारखं प्रचंड बळ नव्हतं, हत्तीसारखं प्रचंड बळ नव्हतं किंवा सिंहासारखा ताकदवान पंजा नव्हता, त्या माणसाने आपल्या चिमुकल्या मेंदूचा वापर करून, या निसर्ग नियमांचा नीट अभ्यास करून, या निसर्गाचा सुंदर उपयोग करून आपलं सामर्थ्य वाढवत नेलं आणि आज तो संपूर्ण जगभर राज्य करतो आहे.
हे जे विज्ञानाचं सामर्थ्य आहे तेच आपण एका बाजूनं विसरलो. वैज्ञानिक दृष्टिकोन आपण न स्वीकारल्यामुळं आणि आपल्या सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये आणि इव्हन शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा आपण तो स्वीकारत नाही आणि त्यामुळे आपल्या देशामध्ये अंधश्रद्धांचं प्रचंड प्रमाण आहे. दुसऱ्या बाजूने आपण अशी राज्यघटना स्वीकारली आहे जी जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माणसाला माणूस म्हणून सन्मान देते. आपल्या राज्यघटनेनं जी चार मूल्य स्वीकारलेली आहे, इक्वॅलिटी, समानता.
समान.
माणूस कोणत्याही जातीमध्ये जन्माला आलेला असेल, धर्मामध्ये जन्माला आलेला असेल, लिंगामध्ये जन्माला आलेला असेल, तरी सगळी माणसं, स्त्री असो पुरुष असो, समान आहेत. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे फ्रॅटर्निटी, बंधुता, जे आपल्या देशाचं कदाचित भारतीय समाजाचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. भारतीय समाजामध्ये 2-2.5 हजार वर्षांपासून किमान माणसं वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या जातीची बऱ्यापैकी गुण्या गोविंदानं जगत आलेली आहे. ते चांगलं वाईट याबद्दल वेगळी चर्चा होऊ शकेल, पण या जगण्याच्या प्रक्रियेमध्ये हिंसाचाराचा प्रकार कमी होता, एक दुसऱ्यांना नामोहरण करणं, मारून टाकणं याचा प्रकार कमी होता आणि मॅक्झिमम वेगवेगळ्या चालीरीती, रूढी परंपरा, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे धर्म असताना सुद्धा ही माणसं एक दुसऱ्यांसोबत बऱ्या पद्धतीनं जगत आलेली आहे. हे दुसरं अत्यंत महत्वाचं मूल्य आपल्या घटनेनं स्वीकारलं. तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, काही असा, तरी सगळ्यांनी मिळून एक दुसऱ्यांसोबत बंधुभाव ठेवून जगलं पाहिजे. तिसरं लिबर्टी, स्वतंत्रता, स्वातंत्र्य, विचारांचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, जगण्याचं स्वातंत्र्य आणि आपलं सरकार निवडण्याचं स्वातंत्र्य, हे जगाच्या इतिहासामध्ये आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय माणसांना प्राप्त झालेलं आहे. या देशामध्ये केवळ मूठभरांनाच विचार करण्याचा अधिकार होता. इतर वर्णातल्या लोकांना आणि प्रामुख्यानं शूद्रांना मुळीच विचार करण्याचा अधिकार नव्हता. विचार कोणी करायचा त्याकरता एक ठराविक वर्ग ठरलेला असायचा. त्या देशामध्ये आज प्रत्येकाला हा अधिकार प्राप्त झालेला आहे, तो आपल्या राज्यघटनेच्या माध्यमातून प्राप्त झालेला आहे. आणि या तिन्हीचं अतिशय योग्यरित्या ही मूल्य समाजामध्ये रुजावीत, वाढावीत, फोफावीत. त्यासोबत तर चौथं अत्यंत महत्वाचं मूल्य आहे जस्टिस, न्याय. हा न्याय म्हणजे केवळ कोर्टात मिळणारा नाही. त्याची व्याख्या करताना प्रस्तावनेमध्ये आपल्या घटनेमध्ये म्हटलेलं आहे सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. आर्थिक न्याय पण त्यामध्ये आहे, सामाजिक न्याय पण त्यामध्ये आहे. म्हणजे समाजातला कोणताही माणूस शूद्र जातीमध्ये जन्माला येवो, वैश्य जातीमध्ये जन्माला येवो किंवा आणखी ब्राह्मण जातीमध्ये जन्माला येवो, सगळ्या